कळवण आणि सुरगाणा या तालुक्यातील आदिवासी शेतकऱ्यांचा आर्थिक शोषणाच्या तक्रारीचा तपास सुरू असताना आता दिंडोरी तालुक्यातील कुल्हेर या ठिकाणच्या आदिवासी शेतकऱ्याला सबसिडीचे आमिष दाखवून आदिवासी भवन इथून ट्रॅक्टर मिळवून देण्याचा आमिष दाखवून शेतकऱ्याला 91,500 रुपयांचा गंडा पत्रकार संदीप भिकाजी अवधूत यानं घातल्याची तक्रार शेतकऱ्यानं वणी पोलिसांमध्ये केल्यानं खळबळ उडाली असून आतापर्यंत अभोणा येथील 3, सुरगाणाचे 1 आणि वणीतील अशा एकूण 5 तक्रारी अवधूत विरोधात दाखल झाल्या आहेत. यापैकी अभोणा पोलिसांमध्ये एका तक्रारीनुसार ठकबाजीचा गुन्हा यापूर्वीच दाखल करण्यात आला आहे. याबाबत तक्रारीचं स्वरूप संदीप अवधूत यांनी परिचिताच्या माध्यमातून शेगाव इथं पत्र्याची टपरी न्यायची असल्यानं पिकअप चालक शेतकरी गणेश बा उर्फ बाळू यशवंत गवळी हा कुल्हेर येथे राहणारा असून त्यांच्याबरोबर संपर्क साधला. त्याच्या वाहतूक भाडे 18,000 रुपये ठरवण्यात आलं. शेगाव येथून परत आल्यानंतर वेळोवेळी संदीप अवधूत याच्याकडे गणेश गवळी यांनी या रकमेची मागणी केली. मात्र तुझा फायदा करून देतो, सबसिडीमध्ये ट्रॅक्टर कमी पैशात मिळवून देतो, आदिवासी विकास भवनमधील अधिकारी यांच्यावर माझी ओळख असल्याचं सांगितलं. ट्रॅक्टरचे फॉर्म सुटले असून मला मात्र कमिशन द्यावं लागेल, तुझं काम मी करून देईल असं आमिष दाखवलं. मे 2024च्या दुसऱ्या आठवड्यात उधार उसनवारी करून 50,000 रुपयांची तजवीज गवळी यांनी केली. वणी बसस्थानकामध्ये अवधूत याला रोख स्वरूपामध्ये 50,000 रुपये दिले. त्यानंतर काही दिवसांनी पुन्हा अवधूत याने संपर्क साधून पैशाची मागणी केली. मात्र यावेळी गवळींनी सांगितले की फॉर्म भरले नाही, सह्या घेतल्या नाही, OTP आला नाही, ट्रॅक्टर केव्हा मिळणार अशी विचारणा केली तर प्रोसेसमध्ये असल्याचं त्यांनी सांगितलं. अवधूत यांनी मोबाईलवर 10,000 रुपये फोनपे करण्यासाठी सांगितले. त्यावर विश्वास ठेवून 17 जून 2024ला गवळी यांनी 10,000 रुपये अवधूतच्या नंबरवर फोनपे केले. त्यानंतर 18 जूनला अवधूत यांनी सांगितलेल्या मोबाईल क्रमांकावर 3500 रुपये फोनपे करण्यात आले. त्यानंतर ट्रॅक्टरचे काम अंतिम टप्प्यात आहे, हे होऊन जाईल असं आश्वासन देऊन अवधूतने दिलेल्या नंबरवर 10,000 रुपये फोनपे करण्यासाठी सांगितले. गवळी यांनी या क्रमांकावर 3 जुलैला ही रक्कम फोनपे केली. त्यानंतर वेळोवेळी ट्रॅक्टरबाबत चौकशी केली असता गवळींना आश्वासन देण्यात आलं, परंतु संदीप भिकाजी अवधूत याच्या अभोणा पोलीस ठाण्यामध्ये आदिवासी शेतकऱ्यांची 1.5 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा गुन्हा असल्याची बातमी पेपरमध्ये वाचल्यानंतर संदीप अवधूत याच्या नियोजनबद्ध विश्वासघात करून फसवणूक केल्याचे कडक कारवाई करावी अशी लेखी तक्रार गणेश गवळी यांनी वणी पोलिसात दाखल केली आहे. कळवण सुरगाणा दिंडोरी तालुक्यामध्ये एकापाठोपाठ तक्रारी संदीप अवधूत याच्या विरोधात असल्यानं पोलीस ठाण्यात पोलीस यंत्रणा चक्रावली असून आदिवासी शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा गंडा घालण्याचा आरोप संदीप अवधूत याच्यावर असून पोलिसी खाक्या दाखवण्याची वेळ आता आली आहे. फसवणुकीचे मोठे रॅकेट असण्याची शक्यता असून याबाबत कडक कारवाईची मागणी पीडितांकडून होत आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोरवणी.